माझा धंदा आहे, व्यवसाय आहे, मी माझ्या इमानदारीने करतो. ह्यांनी असं मी फुकट खाऊन देणार नाही. फुकट खाणारा दान धर्म करायचं, दान भर धर्म कुणाला करायचं हे मला माहिती आहे, पण अशा संड्याला मी खाऊन देणार नाही. आणि त्यांना उद्या त्याला हॉटेलला बोलीत असतो. धन्यवाद.
कसं आहे माहिती आहे का, सध्या जिकडं तिकडं हॉटेलवाल्यांची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. आज कितीचा बेत आहे, काय आहे, चिकन कुठं भेटतं, मटण कुठं भेटतं, क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे. सध्या या मटण आणि चिकन हॉटेलवाल्यांची जोरदार चर्चा सोशल मीडियावर आहे आणि ते मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाले आहेत, व्हायरल सुद्धा झाले आहेत. अशाच पद्धतीनं बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा चौकापासून काही अंतरावर असणारं नेकनूर गाव आहे आणि याच गावामध्ये दशरथ नावाच्या एका तरुणाचं हॉटेल आहे. gavran tadka त्या हॉटेलचं नाव आहे. आता त्या हॉटेलमध्ये काही जण चिकन मटन खाण्यासाठी गेले. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं चिकन मटन क्वालिटी क्वांटिटी बाजरी भाकर तंदूर चपाती कांदा लिंबू दाबून हाणलं आणि सगळं काही त्या ठिकाणी खाल्ल्यानंतर जेव्हा पैसे द्यायची वेळ आली तेव्हा नेमकं काय घडलं बघा हा व्हिडिओ.
आणि हॉटेल चालू असताना गर्दी खूप होती. गिरायक आपलं जे रोजचं गिरायक आहे, कस्टमर आहेत, नवीन जुने सगळे जेवायला आलेले होते आपल्याकडे. सगळ्याची सोय केली आपण, व्यवस्थित जेवण दिलं. पण काही आपले असे बांधव होते, पोटभर जेवले, मस्त खाल्लं, दहा दहा बारा बारा मटणं खाल्ले आणि बिल न देता कॉन्ट्रॅक्टकडे बघत बघत गपचिप निघून गेले. आणि विषय राहिला दुसरा की आपल्याकडे कॅमेरे लावलेले साहेब. लक्षात का आलं नाही की बाबा कुठला बी हॉटेलवाला आता छोटा बी असला तर कॅमेरे लावणार आहेत, कारण इंटरनेटचा जमाना निघलेला आहे. आणि आपण त्यांचे व्हिडिओ काढलेत, फुटेज काढलेत. मी त्यांना मगाशी त्यांचे नंबर, गाडी नंबर घेऊन त्यांना नोट करून फोन लावला की बाबा म्हणलं तुम्ही असं असं काल बिल दिले नाही, तुम्ही असं असं उठून गेलात, आता त्यांची वाट बघूया आपण. उद्याच्याला म्हणले येतो भेटतो, तर आमच्याकडून असं झालं चुकलं. पण ते जर उद्या नाही आले तर त्यांचे नंबर एक व्हिडिओ मी उद्याच्याला व्हायरल करणार आहे. अख्ख्या महाराष्ट्राला दाखवतो की आमच्यासारख्या कष्ट करणाऱ्याचं खाणारे लोक पण आहेत दुनियामध्ये काय काय. आम्ही काल दिवसभर आमचं साफसफाई चालू होती, जेवण केलं नाही अक्षरशः. त्यांना सध्या माहिती आहे आम्ही जेवलो तर नाही जेवलो. त्यांनी आम्हाला हात धुवून जेवायला लावायला लागलो. गर्दीमध्ये त्यांना जेवण दिलं आपण. आणि गिरायकाचा वाऱ्या साऱ्या बघून, काउंटरचा वाऱ्या साऱ्या बघून निघले बाजूनी. पण असं करू नये त्यांनी, माझ्याच हॉटेल नाही कुणाच्याच नाही. कारण हॉटेलवाला माणूस इतका प्रामाणिक असतो, इतकं शुद्ध जेवण लोकांसाठी बनवत असतो तो, की जेवणामध्ये पूर्ण माइंड लावून आणि पूर्ण इमानदारीने जेवण बनवत असतो, कुठलाही मनामध्ये पाप नसताना. आणि जेवण करणाऱ्या लोकांनी असं पाप करायचं म्हणल्यावर काय उपयोग आहे त्याच्यामुळे. मग त्यांच्यासाठी आता बघू आपण उद्याच्याला काय करायचं त्यांचं नियोजन. त्यांनी आपल्याला येऊन भेट द्यावं, नाहीतर आपण काय करायचं करणार. मला काय करायचं मी करणारच आहे.
मला काय कोणी अडवणार नाही. का तर मी माझा धंदा आहे, व्यवसाय आहे, मी माझ्या इमानदारीने करतो. ह्यांनी असं मी फुकट खाऊन देणार नाही. फुकट खाणारा दान धर्म करायचं, दान भर धर्म कुणाला करायचं हे मला माहिती, पण अशा संड्याला मी खाऊन देणार नाही. आणि त्यांना उद्या त्याला हॉटेलला बोलीत असतो. धन्यवाद.
ऐकलं हॉटेलचे चालक मालक दशरथ यांनी काय सांगितलं? त्यांच्या हॉटेलवर काही जण आले, मोठ्या प्रमाणात गर्दी होती, त्या गर्दीचा फायदा घेतला आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खाऊन पिऊन घेतल्यानंतर पैसे द्यायच्या टायमाला काउंटरकडे बघत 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 एक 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 जण फुकटच त्या ठिकाणी निघून गेलं, पण खाण्याचे पैसे सुद्धा दिले नाही. त्यामुळं ते हॉटेल मालक मोठ्या प्रमाणात परेशान झाला आहे. एखादा हॉटेल चालक मालक कशा पद्धतीनं कष्ट करतो, मेहनत करतो, घाम गाळून ग्राहकांना खाण्यासाठी मेहनत करतो, पण मात्र ग्राहकांना त्या ठिकाणी काही काही असे असतात की फुकटचं खाऊन पिऊन घेतात आणि पैसे द्यायच्या टायमाला पळून जातात. त्याच पद्धतीनं या हॉटेल गावरान तडक्यामध्ये घडलेला आहे आणि पैसे द्यायच्या टायमाला काही जण पळून गेलेले आहेत. आता त्या हॉटेलमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा लावलेले आहेत, जेणे जेणे फुकट खाल्लंय त्याचे त्यामध्ये व्हिडिओ आणि फोटो सुद्धा आलेले आहेत. आता त्या खाणाऱ्याला सुद्धा एवढं कळू नाही का, तिथं कॅमेरे लावलेले आहेत, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणाहून पळून खा खाऊन पळून गेलं तर उद्या त्यांचे फोटो त्या ठिकाणी येणार नाहीत का? थोडेफार पैसे वाचवण्यासाठी लोक कशा पद्धतीनं स्वतःचं नाव खराब करून घेतात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात आलं असेल. पण मात्र आता ज्या पद्धतीनं हॉटेलवाल्यांची सगळीकडे चर्चा आहे त्याच पद्धतीनं आता या हॉटेल गावरान तडक्याची सुद्धा चर्चा होऊ लागली आहे, कारण की या ठिकाणाहून काही जण फुकटच खाऊन गेलेले आहेत. कुठल्याही व्यावसायिकाबरोबर, मग तो हॉटेल चालक असेल, मालक असेल किंवा इतर कुठला दुकानदार असेल, कोणासोबतही असं करायला नाही पाहिजे आणि विशेष करून खाण्यापिण्याचे कधी पैसे बुडवले नाही पाहिजे असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.